नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बटाट्याचे काप कसे करतात ते बघणार आहे. रोज रोज भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर काहीतरी मूड होतो बटाट्याचे काप किंवा बटाट्याची भजी बनवायचा. तेच आज आपण बटाट्याचे कापची रेसिपी बनवणार आहे. एकदम झटपट आणि पटापट अशी होते. चला तर मग बटाट्याच्या कापची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे म्हणजे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. बटाट्याचे काप बनवायला मी हा एक मोठ्या साईजचा बटाटा घेतला आहे. थोडा जास्तच त्याला माती आहे, धुवून घेतला आहे मी, तरी पण त्याची माती काही अजून गेली नाही आहे. थोडा वेळ भिजत घालायला हवा होता त्याला, पण आता साल काढल्यावर सगळी माती जाईल. भिजत घालण्यावर आपल्याला टाईम नव्हता. आता ह्याची सालच काढून घेते मी. सर्व साल काढून स्वच्छ धुवून घेऊया. सर्व मी सालं काढून घेतले याची, सर्व साल काढून धुवून घेतले मी याला स्वच्छ. आता याला बारीक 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 आपण आता याचे आपण बारीक बारीक काप करूया, पातळ एकदम. एकच बटाटा घेतला आहे मी, कारण भरपूर मोठा बटाटा आहे. असे सर्व काप करून घेतलेत मी. आता हे मी मिठाच्या पाण्यात टाकणार आहे. थोडा वेळ पाणी घेतलं आहे, त्यात थोडा एक चमचा मीठ टाकलं आहे मी. थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. हे सर्व धुतलेले बटाटे मी एका ताटावर काढून घेते.
आता याला सर्व मसाले लावून घेऊया आपण. हे चवीनुसार मीठ टाकते मी. आधी आपण पाण्यात थोडंसं मीठ टाकून मिठाच्या पाण्यातच धुतलेत बटाटे. आता सर्व मसाले घालून घेऊया. हळद घालते छोटा चमचा, लाल तिखट घालते छोटा चमचा, हा थोडासा गरम मसाला आहे अर्धा अर्धा चमचाच टाकते. हे धनेपूड टाकते अर्धा चमचा. मसाले सर्व आवडीप्रमाणे टाकायचे तुमच्या. ही आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे घरात वाटलेली, पुदिना वगैरे घालून, ती टाकते अर्धा चमचा. थोडंसं लिंबू पिळून टाकणार आहे मी अर्धा. लिंबामुळे आपल्या बटाट्यांना छान अशी आंबट तिखट चव येईल. थोडंसं पिळते अर्धा. ते सर्व ह्याला लावून घ्यायचे व्यवस्थित. सर्व बटाट्यांना व्यवस्थित मी मसाला लावून घेतला आहे. आता दहा ते पंधरा मिनटं हे ना मुरायला तुमच्याकडे जर वेळ असेल तर ठेवू शकता, नाही लगेच केलात तरी चालेल. तोपर्यंत आपण ह्याला वरून लावायला कोटिंगसाठी तांदळाचं पीठ आणि घेऊया. आता एका प्लेटमध्ये मी हे दोन चमचे रवा घेते आणि दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ टाकते. याच्यात अर्धा चमचा तिखट टाकते. तिखट तुम्हाला नसेल जर जास्त आवडत नाही टाकलात तरी चालेल. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतले आपण. आता याच्यामध्ये आपण हे एक एक बटाटा घोळून घेऊया. दोन्ही साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला हे पीठ. म्हणजे रव्याने आणि तांदळाच्या पिठाने आपले छान क्रिस्पी होतील बटाटे फ्राय. एकदम पण पातळ केले नाही आहेत मी, थोडे जाडे जाडेच ठेवलेत, मीडियम आहेत. आता याला तळायला घेऊया आपण. सर तवा ठेवला आहे मी आधीच तापायला, त्याच्यावर आता तेल टाकते. नॉनस्टिक पॅन तुमच्याकडे असेल ते ठेवलात तरी चालेल, नॉनस्टिक पॅन नसेल तर तवा ठेवलात चपातीचा तरी चालेल. सर्व साईडने लावून घेतले. आता एक एक आपण बटाटे ठेवूया त्याच्यावर.
असे सर्व बटाटे लावून घेतले आहेत मी. त्याला वरून पण आपण थोडंसं तेल सोडूया, एक दोन चमचा. काय मधला आपला झाला आहे फ्राय, त्याला पलटूया थोडं. सर्व असे चिमट्याने मी परतून घेतले आहेत. आता त्याला मंद गॅसवर छान शिजायला देऊया. थोडे बटाटे आपले शिजणं जरुरी आहे. दुसऱ्या साईडने पण छान परतून घेतलेत आपले, शिजले बटाटे छान. थोडेसे असे प्रेस केले की समजते, असं सुरीने दाबलं की समजते आतमध्ये जाते, म्हणजे बटाटे शिजलेत आपले. सर्व परतून घेऊया. अशी आपली बटाटा कापाची रेसिपी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.